नमस्कार, मी सुरेश कोडितकर, यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज आपण ऑफबीटमध्ये एक असा विषय घेणार आहोत की जो विषय तुमच्या माझ्या आपल्या सर्वांच्या परिसरामध्ये आपल्या सर्वांना जाणवत असतो, त्रास देत असतो आपल्या सर्वांना, पण आपल्या सर्वांचा नाईलाज असतो, कारण आपण स्वतःला हतबल समजतो आणि कुठे या लोकांच्या नादी लागायचं म्हणून गप्प बसतो. पूर्वी आपल्या इथे HD किंवा आपण ज्याला सोप्या भाषेत फटफटी म्हणतो किंवा बुलेट ह्या गाड्या फार सर्रास पाहायला मिळायच्या नाहीत. दूध घालायला जाणारे, ज्यांच्याकडे दुधाचा रतीब असतो अशा लोकांकडे, दूध घालायला जाणाऱ्या गवळी लोकांकडे या फटफटी, बुलेट ह्या गाड्या पाहायला मिळायच्या. कारण मुळात त्या गाड्या जड असायच्या आणि 1 लिटर पेट्रोलमध्ये त्या किती किलोमीटर जायच्या ते किलोमीटरही कमी असायचे, त्यामुळे शक्यतो त्या भानगडीत कुणी पडायचं नाही. परंतु काळ जसा जसा बदलत जातो तसं तसं गाड्यांचं फॅड, विशेषतः दुचाकींचं जे एक वेड असतं ते बदलत जातं आणि त्यानंतर मग जड वाटणाऱ्या गाड्या किंवा नंतर काही कालांतराने त्या गाड्यांमध्ये आधुनिकता येते, त्या गाड्या आकर्षित केल्या जातात आणि त्या गाड्या मग तरुणाईला आवडू लागतात. असंच काहीसं आत्ता झालेलं पाहायला मिळते आहे. एनफिल्ड बुलेट, त्याच्यानंतर HD, त्याच्यानंतर फटफटी प्रमाणे असणाऱ्या या दुचाकी या सध्या अत्यंत लोकप्रिय ठरत आहेत आणि अनेक नामांकित कंपन्या त्यांची नवीन नवीन मॉडेल्स बाजारात आणत आहेत. त्यांनी ती मॉडेल्स आणावी, ज्यांना परवडत आहेत त्यांनी ती नक्की घ्यावी, वाटेल तिथे फिरवावी, त्या गाड्यांच्या इंधनावर पैसे उडवावेत, याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, तो त्यांचा विषय आहे. पण या बुलेटच्या सायलेन्सरमध्ये फेरफार करून तो सायलेन्सर काढून टाकून गावभर गाड्या फिरवायच्या आणि गाड्यांचा वेग वाढवायचा, रेस ॲक्सिलेटर वाढवायचा आणि त्या ॲक्सिलेटरवरून जो फटफट फटफट आवाज येतोय, गोळीबार केल्यासारखा आवाज येतोय, तो आवाज काढत ह्या गल्लीतून त्या गल्लीत फिरवायच्या, कॉलेजमध्ये न्यायच्या, महाविद्यालयात न्यायच्या, शाळेंच्या परिसरात न्यायच्या आणि लोकांना विनाकारण त्रास द्यायचा. असा एक जे प्रकार सर्रास आपल्या सर्वत्र आजूबाजूला पाहायला मिळत आहे तो अत्यंत अत्यंत निंदनीय आहे. आणि अशा या कारवायासाठी मुलांवर अशा या प्रकरणात मुलांवर कठोर कारवाई झाली पाहिजे असं या निमित्ताने मला सांगावं असं वाटतंय. विशेषतः गाड्यांच्या रचनेत फेरफार करायचा अधिकार कोणालाही नाही. अशा गाड्यांच्या रचनात फेरफार केले तर त्याच्यावर आपला जो प्रादेशिक परिवहन विभाग आहे त्या विभागाकडून कायदेशीर कारवाई केली जाते. आणि तुम्ही सार्वजनिक रस्त्यांवरून जाताय, इकडं तिकडं फिरताय आणि सार्वजनिक शांततेला, सुव्यवस्थेला बाधा निर्माण करताय. लोकांच्या कानांवर त्या गाड्या चालवताना होणारा आवाज आहे त्याने ध्वनी प्रदूषण निर्माण करताय, लोकांच्या कानाला त्रास होईल असा मोठा आवाज निर्माण करताय, गोळीबाराचा फटाक्यांचा आवाज निर्माण करताय.
लोकांचं जे शांततामय जीवन चालू आहे त्याच्यात बाधा उत्पन्न करताय. आणि अशा या समाजविघातक कारवायांसाठी पोलिसांकडून कठोर कारवाई झालीच पाहिजे. आणि ह्या अशा बुलेट बहादरांना पोलिसांनी नक्कीच ताळ्यावर आणलं पाहिजे, त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना चांगली अद्दल घडवली पाहिजे, धडा शिकवला पाहिजे. आपल्याला आपलं वजन त्या गाड्यांच्या इतकंही नाही आहे, त्या गाड्यांच्या निम्मही नाही आहे आणि ते आपल्याला न पेलवणाऱ्या, आपण आपल्या पैशाने विकत न घेतलेल्या, आईबापांनी आपल्याला त्यांचा रुबाब दाखवण्यासाठी त्यांच्या पैशातून किंवा श्रीमंती वाया चालली म्हणून घेऊन दिलेल्या गाड्या अशा या घ्यायच्या, गल्लीबोळातल्या मेकॅनिककडून फिटर करून त्यांच्या सायलेन्सरमध्ये फेरफार करायचे आणि त्या इकडून तिकडून फिरवायच्या, बोंबलत गाड्या उडवायच्या, त्याच्या त्रासाने लोकांचं समाजजीवन उद्ध्वस्त करायचं किंवा त्यांच्या चाललेल्या समाजजीवनात ढवळाढवळ निर्माण करायची. हा अधिकार या तरुण मुलांना कोणी दिला? माझं तर असं म्हणणं आहे की या तरुण मुलांवर कारवाई करण्यासोबतच त्यांच्या आईबापावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे की तुम्ही अशी ह्या गाड्या घेऊन देऊन समाजाला, लोकांना त्रास द्यायला एक प्रकारे त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे. मला या निमित्ताने प्रादेशिक परिवहन विभागाने आणि पोलिसांनी जी कारवाई केली त्याचं निश्चित कौतुक करतो मी या निमित्ताने आणि त्यांचं अभिनंदन करतो की तुम्ही अशीच कारवाई करून ह्या बिघडलेल्या मुलांना ताळ्यावर आणा आणि त्यांच्या आईबापाला सुद्धा चांगला धडा शिकवा, त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करा. पोलिसांनी अशा बुलेटमध्ये गाड्यांमध्ये फेरफार करून त्याचा दुरुपयोग करणाऱ्या सगळ्या गाड्या जप्त करून त्यांचे सायलेन्सर काढून त्या रोड रोलरखाली अक्षरशः त्यांचा भुगा केलेला आहे. आणि अशीच कारवाई प्रशासन आणि पोलिसांनी, कायदा विभागाने यापुढेही चालू ठेवावी अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. आणि माझी जनतेलाही सांगणं आहे की तुमच्या परिसरात जर अशा निरर्थक गाड्या आणि ते त्रास देणाऱ्या गाड्या, बुलेट वगैरे तुमच्या लक्षात आल्या तर त्या पोरांना समज द्या आणि त्यांनी ऐकलं नाही तर पोलिसांनी एक सार्वजनिक केलेला मोबाईल क्रमांक आहे, तो क्रमांक आहे 8087240400. या क्रमांकावर तुम्ही पोलिसांना नक्कीच कळवा आणि अशा या बुलेट बहादरांवर कारवाई करा असं माझं तुम्हाला या निमित्ताने सांगणं आहे. आणि माझं ह्या पोरांनाही सांगणं आहे, तरुणांनाही सांगणं आहे की 1.5-1.75 लाखाची बुलेट तुम्ही स्वतःच्या कष्टाने विकत घेता, त्या बुलेटमध्ये टाकणारं पेट्रोल तुम्ही स्वतःच्या कष्टाने विकत घेता, तुमची आहे एवढी ऐपत, तुम्ही काही नोकरीधंदा करता, स्वतःच्या कर्तृत्वाने 2 रुपये कमवता, आईबापाने भाऊबंदांनी दिलेला पैसा, वडिलोपार्जित मिळालेला पैसा तुम्ही गाड्यांवर अशा पद्धतीने उधळून, त्याच्या पेट्रोलवर उधळून समाज जीवनाला त्रास देता, सायलेन्सरमध्ये बदल करता. अरे तुम्हाला बदल करायचा आहे तर तुमच्या मानसिकतेत बदल करा, तुमच्या व्यक्तिमत्वात बदल करा. समाजाला त्रास होईल असं कुठलंही वर्तन करू नका, समाजाला मदत होईल असं वर्तन करा, समाजाच्या कामी या, लोकांच्या कामी या. अरे ह्या बुलेट बुलेट काय उडून आपलं कर्तृत्व दाखवताय? कर्तृत्व असेल तुमच्यात तर आपल्या मनगटातलं कर्तृत्व दाखवा, समाजाला काहीतरी घडून समाजात बदल घडवून आणा. समाजाला काहीतरी तुमच्या कर्तृत्वाचं वारं बघू द्या. तुमच्या कर्तृत्वाचं वारं बघून तुमच्या आईवडिलांना खुश होऊ द्या. अरे असे बुलेटमध्ये सायलेन्सरमध्ये फेरफार करून, बुलेट उडवून, आवाज काढून, गोळीबाराचे आवाज काढून, निरर्थक असे आवाज काढून समाजाला कशाला त्रास देता? अशा ह्या तुमच्या उद्योगाने तुम्हाला असं वाटतं की तुम्ही लोकांना इम्प्रेस करताय. तुम्ही ज्यांना इम्प्रेस करताय ते इम्प्रेस तुमचं 2 क्षणाचं आहे, काही कामाचं नाही आहे ते. ते ना तुमचं कर्तृत्व घडवणार आहेत, ना तुमचं व्यक्तिमत्व विकास घडवून आणणार आहे, ना तुम्हाला जीवनाच्या वाटेवर चालण्यास चांगलं वळण देणार आहे. तेव्हा वेळीच सावध व्हा आणि अशा फालतू धंद्यातून स्वतःला बाजूला करा, नाहीतर तुम्हाला पोलिसांच्या कारवाईला सामोरं जावं लागेल. हे बुलेट वगैरे उडवणे, त्यांच्या सायलेन्सरमधून हे गोळीबाराचे आवाज काढणे, हे धंदे बंद करा. याच्यातून काही साध्य होणार नाही आहे. लवकरात लवकर ताळ्यावर या आणि आपल्या आईवडिलांचे आपण चांगले पुत्र आहोत, सुपुत्र आहोत, आपण या महाराष्ट्र देशाचे चांगले नागरिक आहोत, चांगले तरुण आहोत. आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचे खरोखर मावळे आहोत हे तुम्हाला दाखवून द्यायचं आहे. तर असे हे चाललेले उद्योग वेळीच बंद करा आणि आपल्या कर्तृत्वाचे धुमारे फुटलेले लोकांना पाहू द्या, न की असे बुलेटमध्ये फेरफार करून घाणेरडे आवाज काढून समाज जीवनाला त्रास देणारे लोक तुमच्या पाठीमागं तुम्हाला शिव्या घालतायत, ते तुम्हाला गोड वाटतात का? त्यामुळं ह्या व्हिडिओच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगतोय, असे धंदे बंद करा, असे धंदे बंद करा आणि वेळीच सावध व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.